बघा, सासू सुना फुल कॉम्पिटिशन लावलंय सासू सुनांनी तरवा काढायचं. आणि साफ केलेली आणि पुसून घेतलेली स्वच्छ अशी अळंबी. नमस्कार मंडळी, मी अमित रासम maadhyam yt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. तर मंडळी, आता मी पुन्हा एकदा कोकणात आलेलो आहे आणि बरेच दिवस आपले व्हिडिओ आले नाही. त्याचं कारण असं होतं की थोडा माझ्या हाताला मार लागला होता, त्यामुळे काही तब्येत बरी नव्हती आणि त्यामुळे काही व्हिडिओ टाकता आले नाहीत. पण आता मी पुन्हा एकदा माझ्या गावी हरकुळ खुर्द ह्या ठिकाणी आलेलो आहे आणि आता पावसाळ्याचे दिवस आणि शेती कामांना सुरुवात झाली आहे. तर आजचा व्हिडिओ आपला हा असाच शेतींवरचा असणार आहे. चला तर बघूया आज काय चालू आहे आपल्या इथे. आणि आता चालू आहे आपल्या इथे तरवा काढायचं काम. बघा, सासू सुना फुल कॉम्पिटिशन लावलंय सासू सुनांनी तरवा काढायचं.
तुम्ही यावा संजू काका मधी.
आळवाची पानं मध्ये दिली आहेत.
ती म्हणतो भातावर आळू होया ना, मग बरं लागतं ना.
हा, भाता वांगडा आळू आहे ना. मंडळी, जोरात पाऊस चालू आहे आणि आता शेतीची कामं तर चालू झालीच आहेत. तर मंडळी, आता आम्ही आलेलो आहे आमच्या इकडच्या उसवळ्यावरती आणि पाऊस अजून चालूच आहे. आता चिखल करायचं आहे जमिनीमध्ये आणि त्यानंतर होणार ती लावणीला सुरुवात. लावणी म्हणजे लोककला नाही, तरव्याची लावणी. हा आहे पॉवर ट्रेलर.
पूर्वी बैलांच्या साहाय्याने नांगरणी केली जायची. आता शेतकरी पण आधुनिकतेकडे वळला आहे. मंडळी, हे आहे खैराचं झाड, ज्यापासून कात बनतो. त्याला भयंकर काटे असतात.
पक्षी पण किडे खातात बघा. जमिनीतील किडे खाऊन पक्षी पण शेतकऱ्याला मदतच करतात. हा तरवा घेऊन जायचा आपला देशी जुगाड. आता हा तरवा थोडी चिखल केला तिकडे, आता आपण नेऊन लावायचा.
आणि का तो बाहेर करू. पुरे काय?
आता चिखल जो केला आहे त्याच्यामध्ये आता खत मारायचं. आणि खत मारून झाल्यानंतर लावणीला सुरुवात करायची. लावणी म्हणजे तरव्याच्या लावणीला, लोककला नाही.
वास आणि लांब आहे. होय होय. काय सर्व टाका, काय टाका लावा.
गाडीवाला आवाज बघ आधी.
आवाज दाखवतो.
आपले आता हे 3 कोपरे लावून झाले आहेत, 1, 2 आणि 3, आणि अजून 3 बाकी आहेत. तिकडे चिखल चालू आहे आणि आता हे उरलेले पण आता करायचे आपण. पाऊस भरला एकदम, काळोख केलाय पावसान, म्हटलं काळोख केला ना पूर्व. लवकर लवकर पाऊस येता.
चांगला केला पावसाने. नाही तर काय करा नाही.
ऐकला काय गाणं मग काय
आता
गाडी
गाडी येता, गाणं नाही येता.
पक्याच्या बायकोनच म्हणायची ती. पक्याच्या बायकोन
संजय कुडला, संजय आता नाव घेऊक लावतलं कुडला ना आता.
हो, अरे पक्याची बायको
होय होय.
हो,
माझ्या सासऱ्याचा, माझ्या सासऱ्याचा, माझ्या दिदीचा टुनटुन आवाज करायची.
म्हणत राहा.
मजा यायची नाही.
काय एक तर तोंडात भरून
तोंडात येत काय येत
ती काय ना बोलावल्यानी नाही, ती येत येत होती 2 दिवस, नको म्हणाले.
कोणी बरोबर हा. कोण सांगा तुमका?
मानसी बाबा सांग.
काय आला?
येऊ काय म्हणून विचारू.
ही आहे अळंबी म्हणजेच मशरूम. तरव्याची कामं संपवून आता घरी आलो आहे आणि आता अळंबी साफ करायचं काम चालू आहे.
माती उडवतो. माती गेली शेवटी काम करा.
आणि हे अशी साफ करायची, कारण याच्यामध्ये बारीक बारीक किडे असतात, माती असते, त्याच्यामुळे ती साफ करायची. तर ह्या वर्षीची अळंबीची रेसिपी, कांदा फोडणीला 2 कांदे टाकले ना आपण फोडणीला, बारकेत 2 कांदे.
कांदा जरासा तांबूस होईपर्यंत तेलात परतून घ्यायचा आहे.
मसाला
आणि हा मसाला, आणि टोमॅटो, हळद आणि साफ केलेली आणि पुसून घेतलेली स्वच्छ अशी अळंबी, थोडासा गरम मसाला तो वरून टाकायचा
चिकन मसाला बाकी पाणी आपणच सुटलं. नंतर मीठ.
आणि चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर.
झालं.
आणि तयार आहे आपली अळंबीची रेसिपी. तर मंडळी, तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, ज्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मागील व्हिडिओ जर पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते जाऊन चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, good bye.